पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Rohit Pawar यांनी पन्नास हजार कोटींच्या जमीन घोटाळ्याचा आरोप केलेला होता. तसंच इंग्रजांना मदत केल्यामुळे ही जमीन इनाम म्हणून बिवलकर कुटुंबाला मिळाल्याचा दावाही रोहित पवारांनी केला होता. बुधवारी याच मुद्द्यावरून रोहित पवारांनी नवी मुंबईत सिडको कार्यालयासमोर आंदोलन सुद्धा केलं होतं. पण आता या प्रकरणी जमीन मालक यशवंत बिवलकर आणि सिडकोनं स्पष्टीकरण दिलंय आणि सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. बिवलकर कुटुंबाला भूखंड देताना शासनाच्या विधी आणि न्याय विभागाचा अभिप्राय घेऊनच पुढील कारवाई केल्याचं सिडकोनं स्पष्ट केलेलं आहे.
हा ईडीकडे हा विषय गेला तर ते टाइमपास करत बसतील, तिथं कुठेही काही निर्णय लागणार नाही. आमचं मत आहे कागदपत्र क्लिअर आहेत. त्याच्याचबरोबर गवई साहेबांनी मे महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस मेला एक निकाल दिला होता. शासनाच्या ह्या कुठल्या जमिनी ज्याच्यावर शासनाचं नाव आहे, बिवलकरांच्या जमिनीचा सातबारा आम्ही जेव्हा विचारलं, काही अधिकारी सांगण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की सातबारा नाव कोणाचं आहे, ते म्हणले हो शासनाचं आहे. शासनाचं नाव असताना सुद्धा तुम्ही साडेबारा टक्के त्या व्यक्तीला तिथं देत असाल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय.
आज बिवलकर कुटुंबियावरील जी चिखलफेक सुरू आहे आणि खोटे नाटे आरोप सुरू आहेत की ब्रिटिशांनी आम्हाला जमीन इनाम दिल्या, या गोष्टी अत्यंत खेदजनक व अपमानकारक आहेत. आमच्या बिवलकर कुटुंबियांनी महाराष्ट्राच्या इतिहासात इतिहास रचलेला आहे. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या वेळेपासून आमचे पूर्वज मुघल आणि ब्रिटिश यांच्या विरुद्ध लढत आहेत. आमच्या जमिनी सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज सरखेल रघोजी आंग्रे यांच्याकडून इनाम म्हणून मिळालेल्या आहेत.
एक बिवलकर कुटुंबियांना साडेबारा टक्के अंतर्गत जमीन दिलेली आहे, त्याबद्दल या ठिकाणी चर्चा होत आहे. त्याबद्दल सिडकोची भूमिका अशी स्पष्ट आहे की जेव्हा एकोणीसशे सत्तरमध्ये सिडकोची निर्मिती झाली तेव्हा आपण ही जमीन संपादित केली, त्या जमिनीमध्ये आपण कम्पेन्सेशन दिले. त्याच्यानंतर लोकांची मागणीप्रमाणे शासनाने असा निर्णय घेतला की त्यांना साडेबारा टक्के सुद्धा जमीन देण्यात यावा. त्या साडेबारा टक्केची या बिवलकर कुटुंबियांची मागणी होती. त्याच्या अनुषंगाने शासनाकडे बरेच काही पत्रव्यवहार झालेला आहे आणि सिडकोनी आपली भूमिका शासनाकडे स्पष्टपणे मांडलेली होती.
एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त मुलुख महाराष्ट्र न्यूज एटीन लोकमतवर.